स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आज आपण कार्य यावरील काही सोडवलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, 20 kg वजनाची वस्तू 10 मीटर उंचीवर घेऊन जाण्यासाठी लागणारे कार्य काढा. जीची किंमत दिलेली आहे 9.8 मीटर पर सेकंद स्क्वेअर. प्रथम दिलेली माहिती लिहूया. एम बरोबर 20 kg, S बरोबर 10 मीटर, जी बरोबर 9.8 metre per second square. F बरोबर सूत्र आहे एफ बरोबर एम इंटू जी, 20 गुणिले ऋण 9.8. इथं ऋणचिन्ह घेतलेले आहे कारण बलाची दिशा विस्थापनाच्या विरुद्ध दिशेने असल्याने ऋणचिन्ह घेतले आहे. विस्थापन हे वरच्या बाजूने होत आहे आणि गुरुत्वीय बल हे खालच्या दिशेने प्रयुक्त होत आहे, गुरुत्वीय त्वरण हे खालच्या दिशेने प्रयुक्त होत आहे. म्हणून एफ बरोबर येईल ऋण 196 न्यूटन. डब्ल्यू बरोबर एफ इंटू एस, वजा 196 गुणिले 10, म्हणून कार्य बरोबर डब्ल्यू बरोबर येईल वजा 1960 जूल. बलाची दिशा विस्थापनाच्या विरुद्ध दिशेने असल्याने ऋणचिन्ह आले आहे कार्यामध्ये सुद्धा. दुसरे उदाहरण बघूया. प्रवीणने क्षितिज समांतर दिशेशी 60 अंश कोनातून लावलेल्या 100 न्यूटन बलामुळे वस्तूचे क्षितिज समांतर दिशेत विस्थापन होत असून 400 जूल एवढे कार्य होत असल्यास वस्तूचे झालेले विस्थापन किती असेल? कॉस 60 डिग्री दिलेला आहे 1/2. प्रथम दिलेली माहिती लिहूया. थीटा बरोबर 60 अंश, एफ बरोबर 100 न्यूटन, झालेले कार्य डब्ल्यू बरोबर 400 जूल आणि झालेले विस्थापन एस बरोबर किती हे विचारलेलं आहे. डब्ल्यू बरोबर एफ एस कॉस थिटा. दिलेल्या किमती या सूत्रामध्ये ठेवायच्या आहेत. 400 बरोबर 100 गुणिले एस गुणिले 1/2, 400 भागिले 100 बरोबर 1/2 गुणिले एस, म्हणून 4 गुणिले 2 बरोबर एस, एस बरोबर 8 मीटर. वस्तूचे 8 मीटर एवढे विस्थापन होईल. या लेक्चरमध्ये एवढंच. Thank you for watching.